नमस्कार मानदेश भूषणमध्ये सर्वांचे स्वागत आज आपण रानंद तलाव्यात आलेलो आहे आंधळी दहरातून रानंद तलावात पाणी सोडलेलं आहे नामदार जयकुमार गोरे यांच्या अथक प्रयत्नातून आणि कमी वेळेत हे पाणी आंधळी धरणातून रानंद तालव्यात सोडलेले आहे याच पाण्याचं पूजन जलस जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या आज

ग्रामस्थाने उपस्थित आहेत आपण दृश्य पाहत आहे पाणीपूजनाचे दृश्य आहे पाणीपूजन केल्यानंतर आमदार जे कमार गुरे होईल गुरे या सर्वांनी पाण्यात केलेले आहे म्हणालेले हे पाणी राणेंच्या तल्यात आलेले आहे

सर्वांचे सक्षेन घेतलेला आहे खूप मोठा आनंद भरण्यात झालेला आहे माध्यमाशी बोलत आहेत राधा पाटील सक्सेस म्हणावं लागेल काय सांगाल आपण तर म्हणजे याचं मी सर्व श्रेय आमचे सहकारी जयकुमारजीनं देतो त्यांच्या चेहऱ्यावरचा मी आनंद पाहतो आहात एक स्वप्नपूर्तीच आनंद झाला आहे दिसतो आहे एवढा प्रचंड कष्टाचा प्रवास या सगळ्या पाण्याच्या उपलब्धतेबद्दल त्यांनी जो केला आहे आणि मला राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचंही खरं अभिनंदन करायचं आहे की प्रत्येक वर्णावर मान्य टेकोमतींचं या स्वप्नपूर्णसाठी आपलं महत्वा दिलं निधी उपलब्ध करून दिला आणि या दुष्काळी भागाच्या चेहऱ्यावरचा जो आनंद असतो मी तो सगळा मला वाटतं आपल्या सगळ्यांचा उत्साह वाढवणार आहे नक्कीच आता अलीकडच्या दिवसात काही मागच्या वर्षीपेक्षा यावेळी टँकरचं प्रमाण जे आहे ते मान खटाव्यामध्ये कमी झाले याविषयी थोडंसं सांगा एकोणीसशे मला दोन हजार दहापासून मी या भागात येतो माझा संपर्क झाला त्यावेळेचा मान खटाव जो होता वडील मला वाटतं हे स्वप्न आहे हे स्वप्न रंजन असं वाटतं आणि प्रचंड कष्ट आहे तपश्वेर आहे त्याची आज मान खटाव तालुका जवळजवळ टँकरमुक्त होण्याच्याच मार्गावर आहे आणि ज्यावेळी तो दिवस येईल मला वाटतं तो सगळ्या नागरिकांच्या या भागातील लोकांच्या दृष्टीने तो सगळ्यात महत्त्वाचा आणि अतिशय आनंद आनंददायी दिवस आहे मला विश्वास जलपूजनाचा कार्यक्रम झाल्यानंतर नामदार जयकुमार गोरे भाऊ यांनी त्यांच्या शैलीत विरोधकांचा चांगला समाचार घेतला जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे काही मागण्या केलेल्या आहेत राधाकृष्ण पाटील नक्कीच त्या मागण्या मान्य करतील असा आत्मविश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे आणि आता ते त्यांचं भाषणाला सुरुवात केली ऐतिहासिक असा दिवस आहे ज्या दिवसाची आपण पिढ्यान पिढ्या वाट बघितली आणि पृथ्वीच्या अंतापर्यंत माणकटामध्ये पाणी येणार नाही अशा पद्धतीची नेतृत्व या भागामध्ये उभी राहिली आणि पिढ्यान पिढ्या -पिड़े या भागाला दुष्काळी ठेवण्याचं पाप या भागातल्या तात्कालीन नेतृत्वाने केलं आणि विषय असा झाला की आमच्या भागातल्या या जनतेवर ठासून ठासून असं भ त्यांच्या मनामध्ये भरलं होतं की पाणी उपलब्धच नाही त्यामुळं पाणी या भागात येणारच नाही आणि आमच्या या मातीची या माणसांची मानसिकता अशी होऊन गेली होती पाणी येणारच नाही त्यामुळे साहेब पाण्याचा लढा या भागात तसा कधी प्रकर्षाने आणि खूप मोठा लढा उभा राहिला असं कधी झालं नाही येळगावकर साहेबांनी त्या भागामध्ये लढा उभा केला खटाव तालुक्यात तो असं ठासून ठासून बनवलं होतं आणि ज्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या भागानं चाळीस पन्नास वर्ष सांगेल त्या माणसाला आमदार केलं सांगेल त्या माणसाला खासदार केलं ते नेतृत्वच म्हणलं पाणी नाही तर द्यायचं कुठनं आणि या भागातल्या जनतेचा त्या नेतृत्वावर एवढा विश्वास होता की पाणी येणार नाही म्हणलं मान्य केलं पाणी येणार नाही आमच्या लोकांनी त्यामुळे कधी पाण्यासाठी संघर्ष उभाच राहिला नाही पण जेव्हापासून दोन हजार नऊ सालापासून सगळ्या जनतेला वाटायचं पाणी आलं पाहिजे पण मागायचं कुणाकडं ज्याच्याकडं मागायचं तो म्हणतो पृथ्वीचा अंतापर्यंत येणार नाही ज्याच्याकडं मागायचा तो म्हणतो पाणी नाही तर द्यायचं कुठनं असं नेतृत्व या भागामध्ये साहेब काम करत होतं आणि दोन हजार नऊ साली या मान गटावच्या मातीनं इतिहास घडवला आणि माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या एका युवकाला या भागाची सेवा करण्याची या भागातून विधानसभेला पाठवण्याचा निर्णय घेतला आणि तो निर्णय घेत असताना एक सामान्य कार्यकर्ता म्हणून मी जनतेला एक शब्द दिला एक अजेंडा जनतेचा समोर ठेवला आणि साहेब तो अजेंडा फक्त तीन ओळीचा हो होता मला माझ्या भागातन केनालच पाणी वाहताना बघायचंय मला माझ्या भागामध्ये ऊसाची शेती झालेली बघायची आहे आणि मला माझ्या भागामध्ये कारखान्याचं धुकानं पेटलेलं बघायचं एक तीन ओळीचा हो संकल्प केला एक जाहीरनामा तयार केला तीन ओळीचा आणि या तीन ओळीचा हो जा, जाहीरनामा घेऊन मी लोकांच्या समोर गेलो आ? आणि आज आपण बघताय ते पाणी बावीस किलोमीटरचा बोगदा पार करून ते आंधळी धरणात आलं आंधळी धरणातलं पाणी आज रानन तलावामध्ये आलं आणि त्या पाण्याचं पूजन साहेब आपण केलं त्या पाण्याचं पूजन करत असताना प्रचंड मोठा आनंद या जनतेला तर जनता आठ दहा दिवसापासून पाणी बघते पण आज या पाण्याचं औपचारिक पूजन करण्याचा सा निर्णय साहेब तुमच्या हस्ते आम्ही घेतला कारण हे पाणी आंधळी धरणामध्ये आलं तरी तुम्हीच होता त्या पाने ह्या योजनेचं भूमिपूजन केलं देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सोबत तुम्हीच होता त्यामुळे आज हे पाणी या ठिकाणी आलंय हे तुम्हाला तुम्हाला भरल्या डोळ्यांनी तुम्ही बघावं म्हणून साहेब विनंती परवा दिवशी केली आज या ठिकाणी आपण कार्यक्रमाचं का पाणीपूजन या ठिकाणी घेतोय मी माझ्या मान खटावच्या जनतेला सांगेन हे पाणी आणत असताना आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब माझ्या पाठीशी उभी राहिले त्यांनी प्रचंड मोठी ताकद मला दिली या भागातल्या पाण्याच्या प्रत्येक प्रश्नासंदर्भात त्यांनी ठाम भूमिका घेतली आणि या भागातल्या जनतेला न्याय देत असताना या भागातल्या जनतेला पाणी देण्यासाठी पाण्याचं फेरवाटप करायचा निर्णय घेतला आणि जे लागेल ते देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं आणि आज त्याचे परिणाम आपण आज इथं बघताय पण साहेब आज या ठिकाणी आलात मी माझ्या खटामानच्या जनतेलाही सांगेन आणि या मातीलाही सांगेन या जयकुमार गोरेच्या पाठीशी देवेंद्र फडणवीस साहेब उभे राहिलेच पण आदरणीय वि के पाटील साहेबांनी पहिल्या दिवसापासून जयकुमार गोरेच्या पाठीशी जी ताकद उभी केली जे एखाद्या पित्याप्रमाणे जे फ्रेम जयकुमार गोरेला विखे पाटलांनी दिलं कधी आमच्या नात्यामध्ये आम मंत्री आणि आमदार आणि कार्यकर्ता आणि ने नेता असं कधी आमच्यामध्ये आलं नाही आणि ही भूमिका कधी आमच्या सोबत राहिली नाही अगदी हट्टानं काम सांगावं आणि ते या माणसाकडून करून घ्यावं आणि साहेब बाकी काहीच नाही हो जयकुमार गोरे लढवय तुम्हाला माहिती आहे जयकुमार गोरे कुणाशी लढायला तयार असतो हे सगळं सर, सगळ्या जनतेला राज्याला माहिती आहे परंतु हे सगळं करत असताना एक दोन माणसं माझ्या पाठीशी आणि ज्या माणसांच्यावर माझा विश्वास आहे की अगदी काळ्या रात्री सुद्धा कसली अडचण आली तर ही माणसं माझ्या पाठीशी उभी राहतील एक स्वर्गीय पतंगराव कदम साहेब होते त्या माणसाने माझ्या पाठीशी ताकद उभी केली दुसरे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत की जे माझ्या पाठीशी उभे राहतात आणि तिसरे व्ही पाटील साहेब की या माणसांच्या आधारावर हा जयकुमार गोरे कुणाशी लढायला तयार होतो आणि कुणाशी संघर्ष करण्याची भूमिका घेतो याला कारण ही माणसं माझ्या पाठीशी उभी आहेत साहेब एक छोटासा निरोप केला आणि एवढ्या छोट्याशा कार्यक्रमाला तुम्ही इथं आलात तुम्हाला बोलवत असताना कार्यक्रम केवढा मोठा आहे छोटा साहेब अजिबात काय विषय नव्हता फक्त आमचं जीवापार प्रेम आहे या मातीतल्या जनतेच आपल्या जीवापार प्रेम आहे एवढंच आपल्याला बोलवण्याचं मागचं कारण होतं आज आपण आलात इथं आपलं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो हे स्वागत करत असताना आज आपल्या या कार्यक्रमाला दोन नवीन आमदार दोन्ही आमदारांना मी आग्रहानं बोलवल कारण आता तुम्ही नवीन पाण्यासाठी दुष्काळी भागात संघर्ष करत असताना या दुष्काळी भागात सुद्धा पाणी येऊ शकतं आपण प्रचंड तातडीनं मेहनत केली पाठपुरावा केला चिकाटीनं काम केलं आणि आपण एक उद्दिष्ट निश्चित केलं की हे पाणी आपल्याला आणायचं हे रस्ता करायचं हे काम आपल्याला करायचंय हे उद्दिष्ट निश्चित करून आपण जर झपाटल्यासारखं काम केलं तर आमच्या रानन तलावात सुद्धा पाणी येऊ शकतं हे दाखवण्यासाठी तुम्हाला आज या ठिकाणी बोलवलं आज मनोज दादा या ठिकाणी उपस्थित आहे आज सचिन दादा पाटील या ठिकाणी फलटोणचे आमदार या ठिकाणी उपस्थित आहे खरं बोलतो तुम्ही सल्ला दिला पण जी ताकद माझ्या मागं विखे पाटलांची आहे माझ्या मागं देवेंद्र फडणवीस साहेबांची आहे ती ताकद कदाचित त्यावेळी तुमच्या सोबत नव्हती म्हणून तुम्हाला त्यामध्ये यश आलं नाही परंतु शेवटी नशीब माझं होतं माझ्या नशिबात होतं की हे पाणी माझ्या कालखंडात इथं आणायचं होतं म्हणून कदाचित ते पाणी आलं पण आपला संघर्ष या पाण्यामध्ये खूप मोठा संघर्ष आहे धैर्यशील दादा या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचंही मी मनापासून या ठिकाणी स्वागत करेन की दादा आपण सुखदुःखात कायम सोबत असता त्यामुळे काळजी करू नका आपल्या सुखा दुःखा जयकुमार गोरे कायम आपल्या पाठीशी उभा आहे पण आपल्याला आपल्याही मनापासून या ठिकाणी स्वागत करतो येणार आहे कधीच आपण माझा विश्वास ठेवला नाही प्रत्येक वेळी साहेब ही पाईपलाईन चालू झाली तर म्हणजे एमआयडीसी ला चाललंय आम्हाला थोडीने देत आहे इथं असल्या या मातीत आहेत साहेब तुम्हाला काय सांगू असलं गडीन असल्या औलादी आहेत कशा शंका घेतील सांगता येत नाही पण यांच्या घरी गडबड झाली तर ती बारामती बारामतीमुळे झाली म्हणतो एवढं बाकी पक्का आहे यांचा अजिबात बारामतीने यांचा पाक फेकतात लाटा घालून येणा पाक भिकेला लावलं तरी बारामती विश्वास पण आमच्यावर कधी विश्वास ठेवला नाही आज साहेब मी जयकुमार गोरेनं पहिल्या दिवशी निर्णय घेतला मी एक कामाचं भूमिपूजन करत होतो मी जिल्हा परिषदेचा सदस्य होतो आणि एक स्मशानभूमीच्या कामाचं भूमिपूजन करायला होतो साहेब आणि नारळ मी वर घेतला इथं फोडायला माझा हात वरती आला मागणी एक म्हातारा माणूस म्हणला अरे असलं लय नारळ बघितल्यात आम्ही असं लय येऊन फुडून जात्यात काम भीम होत नसते साहेब त्या दिवशी या जयकुमार गोऱ्हेनं निर्णय घेतला माझ्या खटावमानच्या मातीतल्या प्रत्येक आमदाराचा जोपर्यंत फुटलेल्या नारावर विश्वास बसत नाही तोपर्यंत नारळाला जयकुमार गोरे हात लावणार नाही साहेब आज तागायत कधी नारळ फोडला नाही आज तागायत फोडला नाही झे गटापूरचं पाणी आल्याशिवाय फेटा बांधणार नाही हे शपथ घेतली होती साहेब पहिलं उरमोडीचं पाणी आणलं आणि झे गटापूरचं पाणी आणल्याशिवाय मी फेटा बांधणार नाही डोक्याला तुम्ही होता त्या कार्यक्रमाला साहेब किरकांच्या बोगद्यात पाणी आणलं आणि उरमोडीचं पाणी आल्या आल्या शपथ घेतली की झे गटापूरचं पाणी आल्याशिवाय फेटा बांधणार नाही साहेब आता झे गटापूरचं पाणी आलं मला लोकांनी चांदीचा फेटा घातला पण त्या दिवशी फेटा काढला साहेब आता छोटा मोठा फेटा सत्कारला कधीतरी बांधतो आता पण साहेब खूप काम बाकी आहे खूप अजून करायचंय हे पाणी लोकांच्या बांधापर्यंत शेतापर्यंत पोचवायचंय या बत्तीस गावांच्या पर्यंत साहेब पाणी पोचताय आता ही साडेतीन किलोमीटरची पाईपलाईन झालेली आहे साहेब हे चार वर्षाचं काम आहे पण आम्ही काम बारा महिन्यात साहेब इथपर्यंत आता मला वाटतं बारा तेरावाच महिना आहे मुदतीच्या आधी मुदत संपल्यावर मुदत वाढवायला अर्ज येतो आमच्याकडे अर्ज येणार नाही साहेब अजून तीन चार पाच महिन्याच्या कालखंडामध्ये आम्ही हे काम पूर्णत्वाला नेतोय या बत्तीस गावांना पाणी दे पण हे करत असताना साहेब आज मी तुम्हाला इथं आग्रहानं बोलवण्याचं कारण हे होतं या बत्तीस गावांना आता पाणी पोचतय पण या बत्तीस गावांना पाणी देणार सगळ्यात महत्वाचं जर काय काम असेल ही योजना साहेब चार महिने चार आहे पावसाळ्यात पडलेलं कृष्णेचं पाणी उचलायचं आणि या भागातल्या पा... शेतीला पाणी उपलब्ध करून द्यायचं नाशिले तलाव जे पाणी साठवायची साधनं आहे ती साधनं भरून घ्यायची वास्तविक पात्र ह्या योजनेचा उद्देश आहे तो माझी साहेब आपल्याला हात जोडून विनंती आहे माझं सुदैव बघा साहेब कसा आहे मी मंत्री झालो मला प्रचंड आनंद झाला पण माझं लक्ष एकाच हे हो जी की जलसंपदा खात कुणाकडे जाते आई शपथ सांगतो साहेब नाही सांगत किंवा सभेत बोलायचं म्हणून मी बोलत नाही माझं बाकी काही नव्हतं मला फक्त जलसंपदा खातं कुणाकडे जाते आणि साहेब परमेश्वरानंच माझ्याकडे बघितलं माझी सगळी काळजी संपवून टाकली मला दुसऱ्या कुणाला तरी विनंती करायला लागली असती माग लागायला लागलं असत पण असा माणूस असा माणूस जलसंपदा खात्याचा मंत्री परमेश्वरानं मला दिला की आता मला खात्री आहे आता मी ग्राम विकास खात्याचा मंत्री आहे आणि साहेब जलसंपदा खात्याचा मंत्री आहेत आणि देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत आम्ही तिघं असताना जर मान खटावच्या मातीत प्रत्येक गावात पाणी नाही तर कधीच पोचणार नाही साहेब तर माझी इथं येत असताना एवढीच विनंती आहे काही करा साहेब पण सुळशीच्या धरणाच्या बाबतीतला निर्णय आपल्याला तातडीनं घ्यायला लागेल आम्हाला अधिक चा, चा अडीच तीन टी एम सी पाणी उपलब्ध करून द्यायला लागेल आणि ते पाणी जेव्हा आम्हाला उपलब्ध होईल तेव्हा खऱ्या अर्थानं या मान खटावच्या मातीतल्या या उत्तर भागातला पाण्याचा प्रश्न साहेब संपेल हे या निमित्तानं आपल्याला सांगेल दुसरा एक विषय साहेब किमान पाच सहा बैठक आतापर्यंत आपल्या झाल्या प्रत्येक वेळी साहेब आपण निर्णय घेतला तातडीनं भूमिका मांडली अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आणि राहिलेल्या योजना पूर्ण करण्यासंदर्भातली भूमिका घेतली साहेब सुधारित प्रशासकीय मान्यता आता जीए कटापूरच्या उर्वरित भागासाठी मिळाली सव्वा टी एम अतिरिक्त पाणी मिळालेलं आहे आणि राहिलेल्या भागांना पाणी देण्यासाठी जी योजना आहे त्या योजनेच्या सगळ्या मान्यता आता झालेल्या आहेत एम डब्ल्यू आर आर ए ची मान्यता राहिली पण साहेब टेंडर काढायला त्या मान्यतेची आवश्यकता लागत नाही परंतु मला खात्री आहे साहेब आहेत आणि त्यांचे आपले खूप चांगले संबंध आहेत आपण साहेब या योजनेचा टेंडर काढण्याची प्रक्रिया ही येणाऱ्या तीस दिवसाच्या आत पूर्ण करावी माझी विनंती तुम्हाला आता शेवटी साहेब किती प्रेम असलं तर मी पाण्याच्या बाबतीत मात्र मी स्वार्थी आहे साहेब बाकी इतर वेळी कुणाला काय मागत नाही बाकी इतर वेळी दुसरा कुठला द्या देऊ नका हा विषय आहे पण तीस दिवसात साहेब जाताना एवढाच शब्द देऊन जावा की तीस दिवसात जे कोटापूरच्या उर्वरित कामाचं टेंडर आम्ही काढू एवढंच जाताना सांगून जावा एवढी विनंती माझी आपणार आहे बाकी काही साहेब मागणार नाही एवढं प्रेम तुम्ही दिले मागायची मला गरज लागत नाही विमान मागितलं तरी मला तुम्ही देता आणि कधी कधी गरज नसताना घेऊन जा म्हणता पण साहेब ज्या विमानात बसायसाठी विमान बघायला जयकुमार गोरे भाग्य माझ्या नशिबात त्यावेळी एवढी परिस्थिती बेकार होती की विमान बघायला मिळालं तर आकाशात दोन दहा दहा पंधरा पंधरा मिनटं कुठं दिसतंय का बघत होतो परमेश्वरानं ती संधी मला दिली आज विमानात बसता येतं कामही करता येतं विमानात तर फिरता येतं साहेब हे ये सगळं परमेश्वरानं मला दिलं चार वेळा आमदार केलं आता मंत्रीही केलं मंत्री करतानाही साहेब पहिल्यांदाच कॅबिनेट मंत्री केलं ग्राम विकास खात्याचं मंत्री केलं साहेब आणि ग्राम विकास खात्यामध्ये मी आपल्या सगळ्यांना कायम सांगितलं या खात्यामध्ये प्रचंड ताकद आहे सामान्य माणसाचा विकास म्हणजे ग्रामीण भागातल्या लोकांचं काम करायची संधी मला या निमित्तानं मिळाली आणि हे सगळं करत असताना साहेब मला याचा जास्तीच आनंद आहे मंत्री झाल्याचा आनंद आहेच पण साहेब मागच्या वेळी पालखीचं नियोजन करायला तुमच्या गाडीत बसून तुम्ही पालकमंत्री होता तुमच्या सोबत मी अख्खा पालखी मार्ग पालथा घातला आणि पालखीच्या नियोजना संदर्भात आपण दोघांनी मिळून तुम्ही काम करत होतो ज्या पालखीचं दर्शन घ्यायला जयकुमार गोरेनं अनेकदा धक्केबुक्के खाल्ले पण पालखीपर्यंत कधी नाही पोहोचला साहेब जयकुमार गोरे अलीकडच्या कालखंडात तुमच्या कुणासोबत तरी दर्शन घेतलं त्या पालखीच्या विठुरायाच्या नगरीचा पालकमंत्री होण्याचं भाग्य साहेब आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मला मिळालं त्या पालखीचं नियोजन करण्याची जबाबदारी साहेब आपल्या सगळ्यांच्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आशीर्वादाने मला मिळाली याचा मला मनापासूनचा आनंद आहे आज गाडीत बसल्यासोबत साहेब सांगत होतं पालखीचं नियोजन कसं कर याच्या सूचना साहेब आपल्याकडून येत होत्या याचा प्रचंड मोठा आनंद मला या ठिकाणी म्हणून साहेब आज या ठिकाणी अधिकचं मला बोलायचं नाही भाषण मी खूपदा केलेले मेळावे पाहण्यासाठी प्रचंड मोठे जवळजवळ पन्नास पन्नास साठ साठ हजार लोकांचे मेळावे या ठिकाणी घेतलेले आहेत अधिक मला बोलायचं नाही साहेब पण या ठिकाणी मी एवढंच सांगेन मान खटावच्या मातीमध्ये पाणी देण्यासाठी जी जी लोक साहेब होती ज्यांना अधिकार होते जे लोक पाणी देऊ शकले असती त्या लोकांनी साहेब त्या कालखंडात पाणी दिलं नाही त्यांनी काय केलं असेल साहेब फक्त जयकुमार गोरेला आढळण्याचं काम केलं फलटणचा नेते वीस वर्ष वीस वर्ष फलटणचा नेता या खात्याचा मंत्री होता साहेब वीस वर्ष मंत्री होता रामराजांच्याकडे ते खातं होत साहेब ज्या खात्याचा मंत्री होते तेच सांगत होते की पृथ्वीच्या अंतापर्यंत या मान मातीत पाणी येणार नाही साहेब कुणाकडे पाणी मागायचे इथं पाणी देण्यासंदर्भात कधीच प्रयत्न केले नाही पाणी द्यायसाठी कधी वेळ दिला नाही जेवढा वेळ साहेब जयकुमार गोरेला राजकारणात संपवण्यासाठी त्यांनी दिला त्याच्यातला अर्धा वेळ जरी त्यांनी दिला असता या मानखटावमध्ये पाणी येण्यासाठी तर साहेब पाणी आला असतो प्रचंड मोठा संघर्ष साहेब माझा आहे सारखं ते दुखणं मी कधी सांगणार नाही जिल्हा परिषद सदस्य झाल्यापासून अशी एक निवडणूक नाही साहेब ज्या निवडणुकीत जयकुमार गोरेवर गुन्हा दाखल झाला नाही जयकुमार गोरेला थांबायचा था प्रयत्न झाला नाही अगदी बारामती असेल फलटण असेल सातारा असेल या सगळ्या लोकांनी ताकदीनं जयकुमार गोरेला था थांबवायचा प्रयत्न केला तो परमेश्वर आणि माझी मानखटावची जनता माझ्या पाठीशी उभे राहिली साहेब आपल्या सगळ्यांच्या आशीर्वाद उभे राहिले प्रत्येक वेळी जे संकट निर्माण केलं त्या संकटाच्या छातीवर उभा राहून जयकुमार गोरे पुढे गेला आणि मान घटावच्या मातीमध्ये आज आपण बघताय लोकांचा विश्वास संपादन केला जो शब्द लोकांना दिला होता तो पूर्ण केला नाही बघा काय वेळ आली साहेब मला घरी बसवण्यासाठी अनेक संघर्ष अनेक लोकांनी प्रयत्न केले मला घरी बसवण्यासाठी सगळी ताकद लावली पण मी तर घरी बसलोच नाही मी एकदा नाही दोनदा नाही तीनदा नाही चारदा आमदार झालो आता आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं राज्याची सेवा करायची ग्रामविकास खात्याचा मंत्री पण झालो साहेब मी संपलो नाही पण मला संपवायचा जणी जणी प्रयत्न केला ना साहेब ते घरी बसले विधानसभेत माझा पराभव करण्यासाठी सगळं पणाला लावलं साहेब पण त्या दिवसापासून निर्माण आम्ही निर्णय घेतला ज्यांनी आम्हाला घरी बसवायचा प्रयत्न केला त्या लोकांना आज घरी बसायला लागलं सचिन पाटील या ठिकाणी आमच्या आमदार म्हणून या ठिकाणी आहेत आता अधिकच बोलायचं नाही मंत्री झाल्यावर सुद्धा साहेब मला सोडलं नाही मला वाटलं की मला मंत्री झाल्या तर सुखाने जगू देतील मंत्री झाल्यावर सुद्धा सोडलं नाही सा, साहेब तिथंही षडयंत्र केलं मी परवाच सांगितलं साहेब कधीही आजपर्यंतच्या इतिहासात षडयंत्र करणारा माणूस कधीही जिंकला नाही शकुनी मामा कधीही जिंकला नाही आजपर्यंत महाभारतापासून राम रामायणापासून आपण बघा ज्यांनी ज्यांनी षडयंत्र केलं त्याचा त्याचा त्या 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 पराभव झाला सत्य ज्याच्या सोबत आहे त्याचा विजय झाला त्यामुळे त्या जयकुमार गोरे आज सत्याने वागणारा प्रामाणिकपणे लोकांची सेवा करणारा सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता आहे कधी कुणाच्या वाऱ्या पाचोळ्या पाय दिला नाही कायम संघर्षाची भूमिका घेतली आणि आमच्या मान खटावच्या मातीला पाणी आणून दिलं साहेब मी परवाही बोलताना सांगितलं कदाचित साहेब या प्रस्थापितांना जयकुमार गोरे सरकार नेतृत्व चालत नाही कारण मी प्रस्थापितांना मुजरा करत नाही साहेब मी बारामतीशी तडजोड केली असती ना साहेब माझी आमदारकी सोपी झाली असती मी फलटणशी तडजोड केली असती माझी आमदारकी सोपी झाली असती पण माझा मान खटाव स्वाभिमानानं उभा राहू शकला नसता माझ्या मान खटावच्या मातीत पाणी आलं नसतं आज या संघर्षाचं फलित म्हणून माझ्या मानखटावमध्ये पाणी आलंय त्यामुळे मला आपल्याला एवढंच या ठिकाणी सांगायचंय या संघर्षाच्या सगळ्या कालखंडामध्ये तुम्ही माझ्या पाठीशी उभं राहिलात असेच आपले आशीर्वाद असे आपल्या माझ्या पाठीशी राहू हो द्या या मानखावच्या मातीमध्ये आपण तात्तीनं पाणी तर ता सगळीकडे पोचवूच पोचवू परंतु या शेतकऱ्यांचं जे स्वप्न आहे सुचलाम सुपलाम शेती झाली पाहिजे अनेक लोकांनी साहेब इथं बसलेली लोक आहेत मला गावात काहीच बोगेला काहीच म्हणायचं नाही साहेब एवढंच म्हणायची भाऊ बाकी काय नको आता आमचे जायचा टाईम झालाय फक्त मी म्हणायच्या आधी पाणी तेवढं भवाना मला याचा आनंद आहे त्या लोकांनी वळून डोळ्यानं पाणी पाणी बघितलं बाबासाहेब आहेत काहीतर भरगे कालच तो बिचारा म्हटला भाऊ समाधान झालं माझं आम्हाला कधी पाणी बघायला मिळालं असेल पाणी बघायला मिळालं त्यामुळे हेच याचं खऱ्या अर्थानं मला मनापासून आनंद आहे साहेब आपल्याला मनापासून धन्यवाद देतो आपण या ठिकाणी आलात माझे सगळे सहकारी तुम्ही तिने आमदार आहेत बसणं करायचा आजचा दिवसच नव्हता फक्त आपण या ठिकाणी औपचारिकता म्हणून पाण्याच्या पूजनाच्या निमित्तानं आलो होतो साहेब माझी आपल्याला मनापासूनची विनंती आहे की आपण या भागातल्या पाणी पाणीप्रश्नाची जबाबदारी आता आपल्यावर आहे माझी विनंती एवढीच आहे आणि आज आजपर्यंत एकही गोष्ट अशी झाली नाही की जी मी तुम्हाला मागितलं आणि तुम्ही मला दिलं नाही असं एकही झालं नाही माझ्या संकटात माझ्या अडचणीत माझ्या प्रसंगात मला जिथं गरज लागली तिथं तुम्ही पाठीशी उभा राहिला साहेब आता बाकी संकटाचा सामना करायला सुदैवानं आपण सगळ्यांनी खूप ताकद मला दिलेली आहे आता फक्त माझ्या मानकटाळ मुक्त होण्यासाठी ही अंतिम लढाई आहे जयकुमार गोरेकर साहेब शेवटचा सा शब्द दिला आहे शब्द दिला आहे की आता इथून पुढं कुठल्याही निवडणुकीत मी पाणी ह्या प्रश्नावर मत मागणार नाही साहेब दोन पाणी योजना राहिल्यात आमच्या आता टेंबूची पाणी योजनेचं काम आता चालू आहे साहेब अर्ध काम झालंय आता फक्त जीए कटापूरचं टेंडर करायचंय आणि दुसरं आमचं औंधचं टेंडर करायचं आहे या दोन टेंडर फक्त तुम्ही करून काम चालू करा साहेब आमच्या भागातला सगळा पाण्याचा प्रश्न सुटेल आणि ती जबाबदारी साहेब आता आपली आहे तेवढंच मी आपल्याला मनापासून या ठिकाणी मागतोय आपण या संदर्भात प्रामाणिक भूमिका घेऊन मला मदत करणारच आहे याच्यामध्ये कुठली शंका नाही पण पुन्हा एकदा आपण एवढा गणपती सुद्धा वेळ काढून आला एवढ्या छोट्याशा कार्यक्रमाला आपण वेळ दिला आपल्याला मनापासून साहेब धन्यवाद देतो आपल्या मनापासून मानगडाच्या मातीत स्वागत करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो फक्त एकदा जोरदार ताळी विखे पाटलांसाठी त्या माणसांनी प्रचंड ताकद प्रचंड एवढं सडत आपल्या सगळ्यांसाठी दिलंय त्यासाठी त्यांच्यासाठी एकदा टाळा वाजवा जोडात हो आणि <laughs> माझ्याकडून मग आमच्या अधिकाऱ्यांचं कौतुक करायचं राहून गेलं मी साहेब जेवढं आपल्या सगळ्यांचे आभार मानतोय शासनाचं देवेंद्रजींचं सगळ्यांचं तेवढंच मी माझ्या अधिकाऱ्यांचे मनापासून कौतुक करेन की ज्यांनी या योजनेसाठी रात्र दिवस मेहनत घेतली अनेक संकट आले काल एका अधिकाऱ्या हो। पेपरला मी मागे सांगितलं तुम्हाला रात्रंदिवस मेहनत करून या लोकांनी काम साहेब केलंय चार वर्षाचं काम पाच वर्षाचं काम सहा वर्षाचं काम साहेब बारा महिन्यात कम्प्लीट केलंय मी शब्द दिला होता ते पाणी आल्याशिवाय मी उभा राहणार नाही निवडणुकीला साहेब मी कमी मेहनत घेतली असेल पण अधिकाऱ्यांनी जास्तीची मेहनत घेतली त्या सगळ्या अधिकाऱ्यांचं मी मनापासून या ठिकाणी कौतुक करेन निकम असतील शिंदेसाहेब असतील जे असतील त्यांचे सगळे डेप्युटी इंजिनियर असतील सगळेच अधिकारी अगदी नायकांच्या पासून नाईक पाणी सोडायचं काम करतात आमच्या यादव मॅडमने तर एवढ्या शिव्या खाल्ल्यात कुठे गेले मॅडम साहेब एवढ्या शिव्या खाल्ल्यात अधिकारीच असू शकत नाही महिला असून पण शिव्या खायला ताट पण कामाला अगदी खूप ताकदीनं काम या लोकांनी केलं आजही पाणी देण्याची भूमिका घेत असताना ते ताततीनं ते करत असतात मी सगळ्यांचं या सगळ्या अधिकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देईन तुमच्या मदतीशिवाय हे झालंच नसतं म्हणून त्यांचं मनापासून कौतुक करतो दुसरे आमचे एक मित्रपल्ली अजिंक्य पाटील बसलेले आहेत सोनाई सर कॉन्ट्रॅक्टरचं सर्थ मी सहजासहजी सर्थ कधी नाव घेत नाही सर जे ए गडापूरचं काम किंवा उरंगोडी किंवा टेंबूट निर्बंधाचं काम असेल आपल्याला माहिती आहे काम असले शिवाय कोणी काम करत नाही पण साहेब या कॉन्ट्रॅक्टरनी अधिकाऱ्यांनी पैसे योजने नाही माहिती नाही मी त्यांना काम घेतल्या घेतल्या सांगितलं होतं की तुमचं पाणी गेल्याशिवाय मी उभाच राहणार नाही मी उभं राहायचं की नाही तुम्ही ठरवा या सगळ्यांनी खूप ताकदीनं काम केलं या सगळ्यांचं मनापासून कौतुक करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराज तिचे टेंडर काय टायचं तुमच्या घेऊन टाकू कामाला सुरुवात करू सुरक्षित धरणाचं काम याचं सर्वेक्षणचं काम आपल्याला करायचं आहे मकरदा पार्टीच्या खात्याचे मंत्री त्यांच्या मतदारसंघातले काही तीन चार गावांचा प्रश्न आहे पण त्यांनी सुद्धा सकारात्मक भूमिका घेतली आहे त्या सुद्धा कामाला आपण लवकर सर्वेक्षणाच्या सुरुवात करू ते काम पूर्ण करू म्हणजे तुमच्या भागाला अतिरिक्त पाणी मिळेल कारण मला जे आम्हाला सुळशीर काम सुरू करायचं मला सुळशी वरच्या भागात तुमचा काही संबंध आहे ते म्हणे सुळशी धरणात पाणी आल्याशिवाय आम्हाला पाणी येणार आतापर्यंत आम्ही फक्त जी आय काटापूर अजून कुठलं ते मोरणी त्यांच्या अशी नाव ऐकू शकत मध्ये जरी सुळशी झाडं नाव काय आणलं म्हणतात सुळशी म्हणून हे सुरशी पण त्यांनी त्याचं महत्त्व समजून सांगितलं आता ते सुळशी मागे लागले आता धरणा मागे लागले म्हणजे ते तर नेमकी माझ्या मागे लागले जातात जय कुमारने एकदा मागे लावा मागे हात तर तुम्हाला माहिती काय होतं ते निश्चितपणे त्यांचं काय त्यांनी अतिशय मनोभावे प्रामाणिकपणे दुष्काळी भागाच्या लोकांना न्याय द्यायचा प्रयत्न केलेला आहे किंबहुना प्रयत्न केला नाही प्रयत्नाची पराकष्ठ करून ही दिवस आपल्याला पाहायला मिळाले मित्रो मला त्यांचं मनापासून पुन्हा एकदा अभिनंदन करायचं आहे